मनामनामध्ये राष्ट्रभक्तीची चेतना फुलवणारे, मराठी हृदयामध्ये देवतेप्रमाणे पूजले जाणारे, मराठी मनांचा स्वाभिमान असणारे छत्रपती शिवराय यांची जयंती ही कशा पद्धतीने साजरी व्हावी याचे मूर्तिमंत उदाहरण सिन्नर येथील राजेशाही प्रतिष्ठानच्या युवकांनी सिन्नरकरांसमोर ठेवले. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पुतळ्याचे जयंतीनिमित्त सुशोभीकरण करून त्यांनी रक्तदान शिबिराचे आयोजन करत वायपट खर्च करणाऱ्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घातले. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती म्हणजे प्रेरणा, अभिमान यांचा संगम. दऱ्याखोऱ्यातील मावळ्यांच्या सोबतीने स्वराज्य स्थापन करणारा रयतेचा राजा अशी ख्याती निर्माण करणारे शिवराय. शिवराय म्हणजे चैतन्याचे भांडार. मराठी माणसास ज्या नावाने स्फुरण येते अशा या राजाची जयंती खऱ्या अर्थाने त्यांचे विचार आचरणात आणून साजरी करणारे युवक म्हणजे राजेशाही प्रतिष्ठानचे सदस्य. त्यांनी येथील पुतळा परिसरात फुलांच्या माळांनी सजवून पुतळा सुशोभीकरणासह त्यांनी जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करून एक प्रकारे रयतेच्या राजास अभिवादन केले. सदरील उपक्रम यशस्वीतेसाठी राजेशाही प्रतिष्ठानचे अध्यक्ष अक्षय कानाडी, उपाध्यक्ष नयन गवळी, अनिरुद्ध उगले, सचिन गाडे, शुभम वारुंगसे, सुदर्शन बोडके, शाहू सटवे, यतीन भाबड, निखिल देशमुख, किरण चतुर, शुभम कदम, शैलेश मुत्रक, मयूर बेडसे, अजिंक्य गाडे, तुषार गाडे, दीपक विघे, अभिषेक सातभाई आदींनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी राजेशाही प्रतिष्ठान आयोजित शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे आणि यावर्षी दरवर्षीप्रमाणे शिवाजी पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अ, सुशोभीकरण व चौकात अ, रक्तदान शिबिर याचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी या कार्यक्रमात सर्वांनी सहभाग नोंदवला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.
सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. अ, राजे रा राजेशाही प्रतिष्ठान आयोजित याही वर्षी अ, शिवजयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. त्याबद्दल ज्यांनी सहभाग नोंदवला त्यांचे सगळ्यांचे मी आभार मानतो.
सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी राजेशाही प्रतिष्ठानने अ, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचे सुशोभीकरण, रक्तदान शिबिर अतिशय उत्कृष्टपणे केलेले आहे. शिवजयंती सोहळ्याचे अध्यक्ष अक्षय कानडी यांच्या नेतृत्वाखाली यावर्षी शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार एकवीस साजरा झालेला आहे आणि ज्यांनी सहभाग नोंदवला त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि दरवर्षी अशाच प्रमाणे आम्ही शिवजयंती जोरात साजरी करू ही तुम्हाला आश्वासन देतो.
सर्व नागरिकांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे राजेशाही प्रतिष्ठान अ, चांगल्या प्रकारे कार्यक्रम करत राहत असतं, तर त्यांना पण माझ्या वतीने पुढच्या इथून पुढं चांगला कार्यक्रम करू या शुभेच्छा.